बेळगावमध्ये कन्नड सक्ती, महाराष्ट्र एकीकरण समिती आक्रमक, मराठी फलकासाठी आग्रही. व्यापारी आस्थापनावरील फलकाच्या कन्नड सक्ती विरोधात महाराष्ट्र एकीकरण समिती आक्रमक झाली असून कन्नड सक्ती कायद्याला तीव्र विरोध करण्याचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या आक्रमक पावित्र्यामुळे बेळगावमध्ये पुन्हा एकदा मराठी कन्नड कन्नड हा वाद पेटण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीने फलकाच्या कन्नड सक्तीला विरोध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना वा निवेदन दिलेलं आहे. यावेळी बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संयुक्त महा यांच्यासह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, नहीं चलेगी नहीं चलेगी कन्नड सक्ती नहीं चलेगी, बेळगाव आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा जोरदार घोषणाबाजी निवेदन देताना जमलेल्या कार्यकर्त्यांनी केली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी व्यापारी आस्थापनावरील फलकावर साठ टक्के जागेत कन्नड लिहायला हवे असा कायदा करण्यात येईल अशी घोषणा केली. अठ्ठावीस जानेवारीपूर्वी व्यापारी आस्थापनावर नवीन नियमाप्रमाणे फलक लावले पाहिजेत असा आदेश बजावला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीने या कन्नड सक्तीला विरोध करून जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलं. कन्नड सक्ती करणे चुकीचं असून मराठी भाषिकांवर सरकार अन्याय करत आहे. कन्नड संघटनांचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा आधार घेऊन मराठी भाषेतील कन्नड भाषेतील फलक हटवण्याचा प्रयत्न करत असून त्यामुळे मराठी कन्नड भाषिकांमधील सौहार्दपूर्ण वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती कन्नड सक्तीसाठी कायदा करणाऱ्याला विरोध करेल असे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Belgaum.